की मराठ्यांचा एक इतिहास आहे की प्यार से मांगो तो जान हाजिर, वरना तलवार से इतिहास लिखना हम मराठों की परंपरा है. आज मराठे रस्त्यावरती आरक्षण घेण्यासाठी उतरले आहे, पण ज्या दिवशी हे मराठे मंत्रालयात घुसतील ना, त्या दिवशी या मराठ्यांची ताकद नक्कीच तुम्हाला कळेल.
संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांचं अहमदनगर शहरात जंगी स्वागत. मराठा आरक्षणासाठी गेल्या 7 महिन्यांपासून लढणारे मनोज जरांगे पाटील यांचे बारा बाभळी येथून नगर शहरात आगमन झालं. यावेळी हजारोंच्या संख्येने मराठा बांधव यात्रेत सामील झाले होते. यावेळी मराठा बांधवांकडून छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी, एक मराठा लाख मराठा अशा घोषणा देण्यात आल्या. मनोज जरांगे यांनी भिंगार शहरातील श्रीराम मंदिरात जाऊन रामाचं दर्शन घेतलं. त्यानंतर त्यांच्या पदयात्रेला सुरुवात झाली. यावेळी ठिकठिकाणी जोरदार स्वागत करण्यात आलं. जरांगे दुपारच्या वेळी शहरात दाखल होताच यात्रेला भव्य असं मोर्चाचं स्वरूप प्राप्त झालं. शहरातील स्टेट बँक चौक ते छत्रपती शिवाजी महाराज चौकापर्यंत यांना येण्यासाठी तब्बल 4 ते 5 तासांचा अवधी लागला. तर जरांगे यांनी शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून पुढे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण केला. यानंतर जरांगे पाटील यांचा ताफा पुण्याच्या दिशेने रवाना झाला.
बाकीचे जे जाती जमाती आहेत त्यांना काय होतं, आमच्यामुळे ते त्यांना कमी मार्क असले तरी त्यांना लवकर नोकरी भेटते किंवा काय होतं. आम्हाला तसे खूप कष्ट करावं लागते, तरीसुद्धा आम्ही अजून मागेच येतो. एक तर 140 मार्क असले आम्हाला 150पैकी तरी आमचं सिलेक्शन होत नाही आणि ते 120 मार्कावर सिलेक्शन घेऊन जातात सगळं. यामुळे आम्हाला आरक्षणाची खूप गरज आहे, सरकारने लक्षात घ्यावं. यामुळे आमचा सरकार मनोज जरांगे पाटलाला पाठिंबा आहे, यामुळे आम्ही इथं आलो.
खरं तर आज मनोज जरांगे पाटील यांचे आज नगरमध्ये आगमन झाले आणि या निमित्तानं सर्वच मराठा बांधव असतील किंवा अनेक हिंदू बांधवांनी देखील मनोज जरांगे पाटलांच्या स्वागतासाठी इथे सर्वच जण उपस्थित राहिले. खरं तर हे मराठा आरक्षण आज आमच्यासाठी महत्त्वाचं आहे, कारण त्या शेतकऱ्यांसाठी हे मराठा आरक्षण महत्त्वाचं आहे ज्यांना वाटतं की उद्या माझा मुलगा कलेक्टर बनणार आहे. त्या मुलांसाठी हे मराठा आरक्षण महत्त्वाचं आहे जे नीटसारख्या अनेक परीक्षा देऊन त्यामध्ये चांगले गुण मिळवून देखील मागे राहतात. का? कारण आम्ही मराठे आहोत. मग आम्ही मराठा आहोत हा आम्ही काही गुन्हा केला का? मग हे मराठा आरक्षण आणि सरकारला देखील मी एक सांगू इच्छिते की मराठ्यांचा एक इतिहास आहे की प्यार से मांगो तो जान हाजिर, वरना तलवार से इतिहास लिखना हम मराठों की परंपरा है. आज मराठे रस्त्यावरती आरक्षण घेण्यासाठी उतरले आहे, पण ज्या दिवशी हे मराठे मंत्रालयात घुसतील ना, त्या दिवशी या मराठ्यांची ताकद नक्कीच तुम्हाला कळेल. आरक्षण हे आम्हाला लवकरात लवकर मिळावं, नाहीतर मराठ्यांची ताकद सरकारला नक्कीच कळेल. धन्यवाद.
तुम्ही पाहत आहात vista news marathi.